नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. talathi परीक्षेसाठी आपण सर्वजण तयारी करत आहात आणि mahapariksha पोर्टलतर्फे ही परीक्षा घेण्यात येणार आहे. त्यामुळे mahapariksha कशा पद्धतीने प्रश्नांची विचारणा गेल्या एक्झाम्समध्ये करत आहे याबद्दल आपल्याला माहिती असणं फार महत्त्वाचं आहे. कारण ते प्रश्न कशा पद्धतीने विचारत आहेत हे जर आपल्याला कळालं किंवा ते प्रश्न कोणत्या टॉपिक्सवर किंवा कोणत्या सब टॉपिकवर किंवा कोणत्या नियमांवर ते आपल्याला प्रश्न विचारत आहे ह्याचं जर बारीक ॲनालिसिस आपण जर केलं किंवा मायक्रो ॲनालिसिस जर आपण केलं तर आपल्याला नक्कीच येणाऱ्या परीक्षेमध्ये खूप जास्त प्रमाणात फायदा होणार आहे. तर आजचा जो आपला टॉपिक आहे हा आहे स्पॉट the error. Recently mahapariksha पोर्टलने घेतलेल्या काही एक्झामिनेशनमध्ये ह्या प्रकारच्या प्रश्नांवर जास्तीत जास्त भर देण्यात आलेला आहे आणि म्हणून आपण या ठिकाणी आतापर्यंत mahapariksha पोर्टलने जे काही स्पॉट the error या पॅटर्नवर जे प्रश्न विचारलेले आहेत त्या प्रश्नांना आपण बघणार आहोत. परंतु त्यापूर्वी सर्वांना अशी विनंती आहे की इथे शेजारी बिल्डिंगचं काम चालू आहे, त्याच्यामुळे मध्ये आपल्याला थोडंसं व्यत्यय येईल, इतर आपल्याला आवाज येईल, तर तो आवाज आपण सर्वांनी बेअर करायचा आहे. सर्वात महत्त्वाचं असं आहे की mahapariksha पोर्टलने जे स्पॉट the एररचे क्वेश्चन्स घेतलेले आहेत ते कशा पद्धतीने घेतलेले आहेत आणि त्यांना कसं सोडवायचं आहे हे आपण बघणार आहोत. तत्पूर्वी याच्याबद्दलची जी माहिती आहे, हे स्पॉट the एररचे जे क्वेश्चन्स आहेत या क्वेश्चनबद्दल सर्व नियम आणि सर्व रूल्स आपण आपल्या व्हिडिओ कोर्समध्ये घेतलेले आहेत. त्यामुळे ज्यांनी आपला ऑनलाईन कोर्स लावलेला आहे त्यांना ह्या प्रकारच्या प्रश्नांना घाबरण्याची अजिबात गरज नाही, कारण अशा पद्धतीचे प्रश्न सॉल्व्ह करताना आपल्याला फक्त तो कन्सेप्ट लक्षात ठेवायचा आहे. प्रश्न फिल इन the ब्लँक्सवरून फक्त स्पॉट the एररमध्ये आलेला आहे, त्याच्यामुळे स्पॉट the error हा काही विचित्र प्रश्न नसतो. फक्त आपल्याला येथे कॉन्सन्ट्रेशनने बघावं लागतं की कोणत्या पार्टमध्ये एरर आहे. त्यामुळे सुरुवातीला आपण आधी प्रश्न बघूया आणि तो mahapariksha पोर्टलने कधी विचारलेला आहे हे बघूया. तर हा प्रश्न mahapariksha पोर्टलने बारा पाच दोन हजार अठरा रोजी विचारलेला आहे. प्रयोगशाळा तंत्रज्ञ अशा प्रकारचा हा पेपर होता आणि परीक्षा कोणतीही असो ते mahapariksha पोर्टलद्वारे जर घेतलेली आहे आणि प्रश्न जर mahapariksha पोर्टलने दिलेला आहे तर अशा प्रश्नांचा सराव होणं आवश्यक आहे, कारण कशाही प्रकारचा प्रश्न mahapariksha पोर्टल आपल्याला विचार विचारू शकते. तर मग आपण त्याच्यासाठी सज्ज असले पाहिजे, आपण त्याच्यासाठी तयार असले पाहिजे. We should be careful, watchful and alert for attempting this kinds of questions. Okay, so first question आहे, लिहिलेलं काय आहे? The sentence is broken up into four parts sequentially. म्हणजे एक वाक्य आहे, त्या वाक्याला चार पार्टमध्ये सिक्वेन्शियली म्हणजे एका सिक्वेन्सनुसारच त्याला चार पार्टमध्ये ब्रोकन करण्यात आलेला आहे, म्हणजे चार पार्टमध्ये त्याला तोडण्यात आलेला आहे किंवा लिहिण्यात आलेला आहे. आणि तिथे इन्स्ट्रक्शन मिळते की चूज the part, तो पार्ट आपल्याला सिलेक्ट करायचा आहे, तो पार्ट आपल्याला चूज करायचा आहे that has an error, की ज्याच्यामध्ये एक प्रकारचा एरर आहे, एक प्रकारचं रॉंग सिंटॅक्स आहे.
मग बघा, ए, बी, सी आणि डी अशा पद्धतीने चार पार्टमध्ये ह्याला ब्रोकन करण्यात आलेलं आहे, ब्रेक करण्यात आलेलं आहे. आणि चार पार्ट्समध्ये याला ब्रेक करण्यात आलं आहे. ते कसं करण्यात आलेलं आहे? सिक्वेन्शियल, म्हणजे क्रमानुसारच त्याला ब्रेक करण्यात आलेलं आहे. म्हणजे हा या वाक्याचा पूर्णपणे क्रम आहे. इथून वाक्य सुरू होते तर इथे संपत आहे, परंतु हे त्याचे चार पार्ट्समध्ये त्याला डिवाइड केलेलं आहे. मग ह्या चार पार्ट्समध्ये choose the part according to this four parts, among this four parts choose the part that has an error. असा पार्ट आपल्याला शोधायचा आहे की ज्याच्यामध्ये एरर आहे. आता एरर शोधणे यासाठी आपल्याला खूप सारे नियम लक्षात ठेवावे लागतील, यासाठी खूप सारे व्यवस्थित कन्सेप्ट आपले क्लिअर करून ठेवावे लागतील. त्यावेळेस आपण ह्या प्रकारचे जे स्पॉट the एररचे क्वेश्चन्स आहेत ते सॉल्व्ह करू शकतो. आता इथे लिहिलेलं आहे of the two cars that Mohan has. Of the two cars that Mohan has, याचाच अर्थ असा आहे की हा एक व्यक्ती आहे मोहन आणि या मोहनकडे दोन कार आहेत. What is the car? Like this. अच्छा, दोन कार्स आहेत. ओके, हा मोहन आहे आणि मोहनकडे दोन कार्स आहेत. So of the two cars that Mohan has, म्हणजे मोहनकडे ज्या दोन कार्स आहेत त्यापैकी the Maruti is without doubt, म्हणजे त्याच्यापैकी एक मारुती आहे. For example this is Maruti, या कारचं नाव मारुती आहे. Okay, of the two cars that Mohan has, Mohan नावाचा एक व्यक्ती आहे, त्याच्याकडे दोन कार्स आहेत, त्याच्यापैकी एक कार जी आहे ती कोणती आहे? मारुती. तिच्याबद्दल बोललं जात आहे. The Maruti is without doubt, म्हणजे ती मारुती कार जी आहे ते विदाउट डाऊट म्हणजे तिथे कोणत्याही प्रकारचा डाऊट नाहीये, कोणत्याही प्रकारचा संशय नाहीये. The cheapest to run, म्हणजे दोन कार आहेत, त्या दोन कारपैकी मारुती ही एक अशी कार आहे की त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा संशय नाही की ती कार धावण्यासाठी, चालण्यासाठी जी आहे ती कशी आहे? चीपेस्ट आहे, किंवा चालवण्यासाठी कशी आहे? चीपेस्ट आहे. मग ह्याच्यामध्ये आता नेमका एरर काय आहे? हा प्रश्न जो तयार करण्यात आलेला आहे हा प्रश्न तयार झालेला आहे ॲडजेक्टिव्हच्या डिग्री या चॅप्टरमधून, आणि हा चॅप्टर आपण आपल्या व्हिडिओ लेक्चरमध्ये घेतलेला आहे आणि हा नियम सुद्धा आपण घेतलेला आहे. आपण जर बघितलं ऑफ the two cars, दोन कार आहेत आणि दोन कारपैकी आपण या ठिकाणी एक मारुती आहे आणि एक वेगळी कार आहे. मग ज्यावेळेस आपण दोन वस्तूंमध्ये तुलना करतो, ज्यावेळेस आपण दोन वस्तूंमध्ये किंवा दोन व्यक्तींमध्ये आपण तुलना करतो, कंपॅरिझन करतो, त्यावेळेस आपण त्या सेंटेन्समध्ये त्या पर्टिक्युलर व्यक्तीची जी कम्पॅरेटिव्ह डिग्री आहे, व्यक्तीसाठी लागणारी जी कम्पॅरेटिव्ह डिग्री आहे ती यूज करतो. मग आपण बघू शकतो of the two cars that Mohan has, the Maruti has without doubt the cheapest to run. Problem is here cheapest. आता ही चीपेस्ट कोणती डिग्री आहे? ही चीपेस्ट आहे सुपरलेटिव्ह डिग्री.
ही चीपेस्ट कोणती डिग्री आहे? Superlative degree. परंतु आपल्याकडे टोटल कार्स किती आहेत? दोन कार्स आहेत. दोन कारची तुलना केली जात आहे. एका कारची तुलना मारुतीसोबत केली जात आहे आणि मारुती हे त्या कारमध्ये कशी आहे? चीपेस्ट आहे, सुपरलेटिव्ह आहे. तुलना करत असताना सुपरलेटिव्ह डिग्रीचा वापर करत नाही, म्हणून या चीपेस्टच्या ऐवजी आपण या ठिकाणी काय लिहायला पाहिजे? चीपर लिहायला पाहिजे. सो आता आपला सेंटेन्स बरोबर होईल. Of the two cars that Mohan has, the Maruti is without doubt the cheaper to run. The cheaper to run. So या पद्धतीने हे जे चीपेस्ट या ठिकाणी यूज केलेलं सुपरलेटिव्ह डिग्रीचं ॲडजेक्टिव्ह आहे ते चुकीचं आहे, कारण चीपेस्ट केव्हा यूज केलं जाईल? ज्यावेळेस या ठिकाणी टूच्या ऐवजी three four five six seven eight nine ten असं लिहिलेलं असेल. पण इथे किती लिहिलेलं आहे? टू लिहिलेलं आहे. आणि दोनमध्ये ज्यावेळेस कंपॅरिझन होईल त्यावेळेस या ठिकाणी सुपरलेटिव्ह डिग्री न येता कम्पॅरेटिव्ह डिग्री येईल आणि कम्पॅरेटिव्ह डिग्रीमुळे ह्या सेंटेन्समध्ये इथे एरर आहे असं मानलं जाईल आणि म्हणून आपलं करेक्ट ऑप्शन जे आहे ते करेक्ट ऑप्शन होणार आहे ऑप्शन डी. तर ह्या पद्धतीने आपल्याला ही प्रश्न सोडवायचे आहेत. त्यामुळे आपला प्रत्येक नियम, प्रत्येक कन्सेप्ट, प्रत्येक टॉपिक, प्रत्येक सब टॉपिक आणि प्रत्येक गोष्ट आपली पाहण्यासारखी क्लिअर असली पाहिजे. त्यावेळेस आपण ह्या पद्धतीचे प्रश्न सॉल्व्ह करू शकता. दुसरा प्रश्न आहे, हा दुसरा प्रश्न सुद्धा ह्याच पेपरमध्ये ह्याच दिवशी ह्याच शिफ्टमध्ये विचारण्यात आलेला आहे आणि प्रश्न जो आहे तो प्रश्न आपण पुन्हा एकदा रीड करणार आहोत. प्रश्न पुन्हा एकदा स्पॉट the error या पॅटर्नचाच आहे. प्रश्न आपण बघू शकतो की एक दोन तीन चार असे चार ऑप्शन्स आहेत. लिहिलेलं आहे the sentence is broken up into four parts sequentially. म्हणजे एक सेंटेन्स आहे ते चार पार्टमध्ये सिक्वेन्शियली ब्रेक केलेलं आहे. म्हणजे इथून सुरू झालं तर बरोबर इथेच संपत आहे आणि त्याला सिक्वेन्शियली चार पार्ट्समध्ये ब्रेक केलेलं आहे. आता ह्या चार पार्ट्समध्ये जे ब्रेक केलेलं आहे त्याच्यापैकी चूज the part, म्हणजे एक असा पार्ट आपल्याला चूज करायचा आहे, सिलेक्ट करायचा आहे ह्याच्यामधून that has an error, की ज्याच्यामध्ये एरर आहे. तर मग असा पार्ट कोणता आहे हे शोधण्यासाठी आधी पूर्ण सेंटेन्स रीड करायचं. She speaks Hindi enough well to be a good interpreter. आता ह्या ठिकाणी जर आपण बघितलं तर इथे लिहिलेलं आहे शी आणि ह्याच्यानंतर आपण बघतोय स्पीक आहे आणि त्या स्पीकला हा एस लावलेला आहे. मग सब्जेक्ट जर शी असेल तर त्याच्यानंतर स्पीक या व्हर्बला एस लागतो का? ऑब्व्हियसली लागतो. प्रेझेंट इंडेफिनिट टेन्समध्ये आपण सर्वांनी बघितलेलं आहे की सब्जेक्ट ज्यावेळेस ही असेल, शी असेल किंवा कुठल्याही व्यक्तीचं नाव असेल तर व्हर्बचा पहिला फॉर्म न येता व्हर्बच्या पहिल्या फॉर्मसोबत एस लावणं अत्यंत महत्त्वाचं असतं. म्हणजे कधी जर आपण असं लिहिलं शी स्पीक तर हे नेहमी चुकीचं होणार आहे, असंच लिहावं लागणार आहे शी स्पीक्स.
आणि इथे काय लिहिलेलं आहे? स्पीक्स लिहिलेलं आहे. त्याच्यामुळे आपण म्हणू शकत नाही की इथे एरर आहे. त्याच्यामुळे हे जे आहे हे बरोबर आहे, इथे कोणत्याही प्रकारचा एरर नाही आहे. त्याच्यानंतर Hindi enough well to be a good interpreter. आता इथे इंटरप्रिटर आहे, इथे गुड आहे, म्हणजे हा एक नाऊन आहे, नाऊनच्या आधी ॲडजेक्टिव्ह आहे. तर ह्या इंटरप्रिटरसाठी आपण ह्याप्रमाणे आर्टिकल एचा वापर करू शकतो करू शकतो. म्हणजे गुड इंटरप्रिटरमध्ये तर कोणत्याही प्रकारची आपल्याला अडचण दिसत नाही. म्हणजे एकतर एरर आपला बी मध्ये येईल किंवा एकतर एरर आपला सी मध्ये येईल. आणि to be a Hindi enough well, आता हा शी आहे, हा स्पीक्स आहे व्हर्ब, त्याच्यानंतर हिंदी हा ऑब्जेक्ट आहे. She speaks what, so she speaks Hindi हा ऑब्जेक्ट झाला. ठीक. आणि स्पीक्स बद्दल आपल्याला या ठिकाणी इनफ हा एक ॲडजेक्टिव्ह आहे आणि वेल जो आहे हा या ठिकाणी एक ॲडवर्ब आहे. हा वेल जो आहे हा या ठिकाणी एक ॲडवर्ब आहे. ठीक. आणि ह्या ॲडवर्ब बद्दल आपल्याला विशेष माहिती सांगण्यासाठी पुन्हा एकदा हा ॲडवर्बच आलेला आहे. म्हणजे हा जनरली याला आपण ॲडजेक्टिव्ह म्हणतो, परंतु हा या ठिकाणी ॲडजेक्टिव्हचं काम न करता कशाचं काम करतोय? ॲडवर्बचं काम करतोय. तर बघा, आपण हा विषय थोडासा बाजूला ठेवूया की हे नेमकं काय आहे. पण आपण एवढं लक्षात ठेवलं पाहिजे की जो नियम आपण आपल्या पेड कोर्समध्ये ऑलरेडी घेतलेला आहे आणि ह्या प्रकारे प्रश्न आपल्याला डी एड, टी ई टी व इतर परी-, स्पर्धा परीक्षांमध्ये सुद्धा विचारलेले आहे रिसेंटली ह्याच वर्षामध्ये, म्हणजे दोन हजार अठरामध्ये. आपल्याला माहिती असलं पाहिजे की पॉझिटिव्ह डिग्री नंतर आपण इनफचा वापर करतो. आपण हा नियम घेतलेला आहे की पॉझिटिव्ह डिग्री नंतर इनफचा वापर केला जातो, परंतु इनफ आणि नंतर पॉझिटिव्ह डिग्रीचा वापर आपण जर केला तर हे अत्यंत चुकीचं होतं. For example, she is good enough, she is good enough असं जर आपण लिहिलं तर हे बरोबर होईल, परंतु आपण जर असं लिहिलं शी is enough good तर मग हे सेंटेन्स मात्र चुकीचं होईल. आणि हा जर नियम आपल्याला माहिती असेल तर मग आपण इथे काम करू शकतो की इनफ वेल हे चुकीचं आहे, काय असायला पाहिजे होतं? वेल इनफ असायला पाहिजे. काय असायला पाहिजे होतं? इनफ वेलच्या ऐवजी वेल इनफ, म्हणजेच she speaks Hindi well enough to be a good interpreter. She speaks बरोबर आहे, हिंदी इनफ वेलच्या ऐवजी काय असायला पाहिजे? Well enough to be a good interpreter. आणि हा जो हा जो पॉईंट आहे किंवा हा जो प्रश्न आहे हा प्रश्न पुन्हा एकदा ॲडजेक्टिव्ह ह्याच चॅप्टरमधून आलेला आहे आणि ह्याच्यानंतर जो आपला डिग्री चॅप्टर आपण घेतलेला आहे आणि या डिग्रीमध्ये जे आपण नियम घेतलेले आहेत पंचवीस तीस बावीस तेवीस जे आपण नियम घेतलेले आहेत डिग्री या चॅप्टरवरचे, हे सर्वचे सर्व आपण व्यवस्थित लक्षात ठेवायचे आहे, जेणेकरून इथून जर प्रश्न आला तर आपला एकही मार्क जायला नको. आणि त्याच्यामुळे आपल्याला ह्या प्रकारचे प्रश्न जे आहेत हे प्रश्न सोडवता आलेच पाहिजे, यांचे कोणत्याही प्रकारचे मार्क्स आपले जायला नको आणि हंड्रेड पर्सेंट प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपल्याला एक्झाम्समध्ये आलंच पाहिजे आणि त्यासाठीच आपण हे सर्व काही करत आहोत. त्यामुळे कोणत्याही प्रकारचा प्रश्न आल्यानंतर आपण घाबरता कामा नये, आपण तिथे कन्फ्यूज होता कामा नये. परफेक्टली, लॉजिकली आणि मेंटली आपण प्रिपेअर असले पाहिजे for facing any kind of question. आणि म्हणून आपण स्पॉट the एररची आपली प्रॅक्टिस करणार आहोत. याच्यानंतर अजून एक टॉपिक येणार आहे की जो आपण काही दिवसानंतर बघणार आहोत, तो फार महत्त्वाचा टॉपिक असेल, त्याचं नाव मी आता सांगून देतो तुम्हाला, सिंटॅक्टिकल कन्स्ट्रक्शन असं म्हणतात. आणि ह्यावर सुद्धा बरेच प्रश्न mahapariksha पोर्टलने विचारलेले आहेत, परंतु आपल्याला ते लवकर समजत नाही. आणि त्याच्यानंतर अजून एक ॲडव्हान्स टॉपिक आहे की जो आता वित्तलेखा या पेपरमध्ये घेतला जात आहे आणि रिसेंटली फेब्रुवारी दोन हजार एकोणावीसमध्ये जे कृषी सेवकचे पेपर झाले त्याच्यामध्ये सुद्धा इंग्रजीच्या त्या पॅटर्नवर प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. आणि पुढील दोन जे व्हिडिओज आहेत आपले ते सुद्धा अत्यंत महत्त्वाचे असतील आणि त्याच्यामध्ये जो डिस्कस करणार आहोत आपण पॅटर्न तो सुद्धा खूप महत्त्वाचा असणार आहे. त्यामुळे स्पॉट the एररला आपण अजिबात घाबरायचं नाही. आपले जेवढे नियम आहेत ते सर्वचे सर्व नियम अत्यंत पाठ करून घ्या, त्यांना रिसाईट करा, त्यांच्यावर ते व्हिडिओज दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस वेळेस तुम्ही बघा, तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण यायला नको. आपण वळूया पुढच्या प्रश्नाकडे. अजून एक महत्त्वाचा प्रश्न आहे, परंतु अत्यंत सोपा असा हा प्रश्न आहे, स्पॉट the एररचाच आहे, परंतु जर केअरफुली आपण प्रत्येक पार्टला रीड केलं आणि जर व्यवस्थित आपले रूल्स आपण अप्लाय केले तर आपल्याला ह्या प्रश्नांची अचूक उत्तरं मिळायला सुरुवात होते. बघूया आपण काय प्रश्न आहे. Tomatoes grows monitor all years long in this country. आता आपण जर बघितलं तर या ठिकाणी टोमॅटोज लिहिलेलं आहे. टोमॅटोज जर आपण बघितलं तर या ठिकाणी टोमॅटोची संख्या कशी आहे, एकापेक्षा जास्त आहे. आणि या ठिकाणी काय लिहिलेलं आहे, ग्रो, आणि ग्रोला लावलेला आहे एस. म्हणजे ग्रो काय आहे, व्हर्बचा पहिला फॉर्म आणि त्याला काय जोडलेला आहे, एस. मग हा जर प्लुरल नाऊन आहे, हा कोणता नाऊन आहे, आपण बघितलंय नाऊन चॅप्टरमध्ये प्लुरल काउंटेबल नाऊन, आणि प्लुरल काउंटेबल नाऊन जर असेल तर व्हर्बचा पहिला फॉर्म यूज केला जातो, व्हर्बच्या पहिल्या फॉर्म सोबत एसचा वापर केला जात नाही. हे आपण प्रेझेंट इंडेफिनेट टेन्समध्ये शिकलेलो आहोत. पहिलाच टेन्स होता आपला, त्याच्यामध्ये आपण बघितलेलं आहे की टोमॅटोज ग्रोज न येता व्हर्बचा पहिला फॉर्म आहे, त्याच्यामुळे आपण म्हणू शकतो की या ठिकाणी हे चुकीचं आहे. आणि इथे पुढे जर आपण बघितलं तर मॉनिटर हा सुद्धा एक व्हर्बचा पहिला फॉर्म आहे.
म्हणजे या ठिकाणी प्लुरल काउंटेबल नाऊनने सुरुवात होते. सब्जेक्ट हा वर्बचा पहिला फॉर्म आहे, याच्यासोबत एस लावलेला आहे. इथे मॉनिटर आहे, परत एकदा वर्बचा पहिला फॉर्म येतोय. म्हणजे इथेच कुठेतरी आपल्याला गडबड दिसते. म्हणजे एकतर ह्या ग्रोजचं ग्रोथ पाहिजे होतं की टोमॅटोज ग्रोथ मॉनिटर किंवा टोमॅटो ग्रोज आणि मॉनिटर असायला नको होतो, फक्त टोमॅटो असतो आणि ग्रोज लिहिलं असतं तर ठीक असतं, परंतु टोमॅटोज आहे आणि ग्रोज लिहिलं आहे म्हणून चुकीचं आहे. पुढे मॉनिटर पुन्हा एकदा व्हर्बचा फर्स्ट फॉर्म येतोय, तो तर बरोबर आहे. मग ह्या ग्रोथचं काय असायला पाहिजे होतं? ग्रोथ. म्हणजे ह्या पहिल्याच वाक्यामध्ये आपल्याला एक प्रकारचा एरर दिसतो आहे, म्हणून आपलं हेच उत्तर बरोबर होईल. इतर तीन ठिकाणी आपल्याला कोणत्याही प्रकारचा एरर दिसत नाही. ऑल नंतर plural countable noun long in this country, म्हणजे tomatoes growth monitor all years long in this country. टोमॅटोची G growth आहे किंवा टोमॅटोची जी वाढ आहे ती मॉनिटर केली जाते प्रत्येक वर्षी, प्रत्येक वर्षाला, हर वर्षी किंवा सर्व वर्षांना लॉंग इन this country, म्हणजे खूप वेळेपर्यंत त्या आपल्या कंट्रीमध्ये, या ह्या कंट्रीमध्ये टोमॅटोची जी ग्रोथ आहे ती मॉनिटर केली जाते. आपल्याला अर्थ जरी नाही समजला परंतु आपल्या नियमानुसार जर सेंटेन्स आपल्याला चुकीचा वाटत असेल तर आपण त्या सेंटेन्सला चुकीचं करू शकतो. इथे पूर्णपणे गडबड होती म्हणून आपण डायरेक्टली फर्स्ट पार्टला एरर केलं, त्याच्यामुळे तीन पार्टबद्दल आपल्याला विचार करण्याची गरज सुद्धा पडली नाही. तर अशा पद्धतीने नुसतं प्रेझेंट इंडेफिनिट टेन्स जर आपल्याला माहिती असेल तर ह्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला येणार आहे. मागच्या दोन प्रश्नांमध्ये जर ॲडजेक्टिव्हचे आपले डिग्रीचे नियम जर लक्षात असतील तर ते दोन प्रश्न आणि हा तिसरा प्रश्न आणि हे एकाच प्रश्नपत्रिकेमध्ये विचारण्यात आलेले आहे. त्यामुळे ह्या प्रकारचे प्रश्न आपल्याला आता अजिबात कोणत्याही प्रकारची अडचण असायला नको आणि ह्या प्रश्नांची उत्तर देताना आपल्याला कोणत्याही प्रकारची अडचण यायला नको. पद्धतीने आपण या सर्व प्रश्नांना या ठिकाणी बघितलेलं आहे. जर अशा प्रश्नांना सोडवण्यात आपल्यास अडचण येत असेल तर आपण आपले व्हिडिओ जे आहे ते वारंवार बघायचे. आपण अजूनपर्यंत आमचा ऑनलाईन कोर्स जर जॉईन केलेला नसेल तर त्याला आपण जॉईन करू शकतात. त्यासाठी आपल्याला आमचं ॲप डाउनलोड करावं लागेल, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली दिलेली आहे. लिंकवरून ते डाउनलोड करून घ्यायचं, रजिस्टर करायचं, लॉग इन करायचं. लॉग इन केल्यानंतर तिथे बाय कोर्सेस म्हणून एक ऑप्शन आहे, त्या बाय कोर्सेसवर आपला कोर्स सिलेक्ट करायचा, आपली माहिती भरायची, पेमेंट करायचं. ज्या क्षणाला आपण पेमेंट करणार त्याच्या नेक्स्ट मोमेंटला आपल्याच ॲपवर माय कोर्स म्हणून तुमचा कोर्स आलेला असेल आणि त्या कोर्समध्ये आपल्या सिलेबसचे सर्व videos from first chapter to the last chapter आपल्याला सर्व व्हिडिओज त्या ठिकाणी मिळतील. आपण ते व्हिडिओज केव्हाही आणि कितीही वेळेस बघू शकता. जोपर्यंत आपला कन्सेप्ट क्लिअर होत नाही तोपर्यंत आपण ते व्हिडिओ बघू शकतात आणि येणाऱ्या परीक्षेमध्ये जास्तीत जास्त मार्क्स आपण मिळवू शकतात. खाली नंबर्स दिलेले आहेत, जर आपल्याला काही अडचण असेल ॲपविषयी किंवा आपल्याला ऑनलाईन कोर्सविषयी काही माहिती जाणून घ्यायची असेल तर you can call on the particular numbers. तोपर्यंत काळजी घ्या, खूप अभ्यास करा, सिलेक्शन मिळवा. Take care, bye bye.